नमस्कार, Marathi Classic Knitting मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी वीण आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. हे पहा, ही एक अतिशय सुंदर अशी जाळीची वीण आहे. सुलट बाजूने ही याप्रमाणे दिसते, उलट बाजूने ही याप्रमाणे दिसते. दुसरी बाजू पण याची छान दिसते. तर सुरुवात करूया. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, हाईप करा. ही वीण दोन ओळींचीच आहे. ही वीण विणण्यासाठी दोनच्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत. पहिला आणि शेवटचा टाका हा एजिंगचा आहे. हे दोन टाके यामध्ये मोजलेले नाही आहे. ही वीण विणताना दोन टिप्स अशा आहेत. जाडसर सुया घ्यायच्या आहेत. या 5 नंबरने मी विणलेलं आहे. तर जेवढ्या जाड सुया घेता येतील तेवढ्या घ्यायच्या, म्हणजे ही वीण खूप सुंदर उठून दिसते. दुसरी टीप अशी आहे की पहिला आणि शेवटचा जो एजिंगचा टाका आहे हे दोन टाके सुलटच विणायचे आहेत आणि ही वीण विणण्यासाठी एजिंगचे टाके हे गरजेचे आहेत, तर एजिंगचे टाके हे घालायचेच आहेत. ही वीण विणताना जर खाली एखादी बॉर्डर वगैरे तुम्ही विणलेली असेल तर तुम्ही पहिल्या ओळीपासून सुरुवात करू शकता, पण खालपासून याप्रमाणे जर विणायची असेल तर एक ओळ उलट घालून घ्यायची आणि मग ही वीण विणायला सुरुवात करायची आहे. उलट ओळ ही साधीच विणायची आहे, त्यामुळे मी इथे दाखवत नाहीये. पहिली ओळ ही सुलट बाजूला किंवा राईट साईडला. पहिला टाका एजिंगचा आहे. एजिंगचे टाके हे सुलटच विणायचे आहेत. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. हे पहिले दोन टाके, यानंतर याप्रमाणे सुई घालायची. हे पहा, एक टाका सुलट विणायचा, हा टाका सैल ठेवायचा आहे. सर्वसाधारणपणे हा 1 सेंटीमीटर इतका सैल असला पाहिजे. हे टाके काढायचे नाहीये. त्यानंतर या दोनच्या मधून पुन्हा सुई घालायची आणि अजून एक टाका विणायचा याप्रमाणे. हे पहा, हे याप्रमाणे दिसणार आहे. इथे दोन टाके आपण नवीन विणलेले आहेत. त्यानंतर हा जो पहिला टाका आहे तो पाठीमागून सुलट विणायचा आणि हा टाका काढून टाकायचा. हे जे दोन टाके नवीन विणलेले आहेत किंवा काढलेले आहेत ते दोन टाके या एक टाक्यावरून काढून टाकायचे. त्यानंतरचा एक टाका हा पाठीमागून सुलट. हेच दोन टाक्यांचं रिपिटेशन शेवटपर्यंत विणत जायचं आहे. पहिल्या दोन टाक्यानंतर याप्रमाणे सुई घालायची आणि एक नवीन टाका विणायचा. हे पहा, हा टाका इतका सैल असला पाहिजे. त्यानंतर या दोन टाक्यांमधून पुन्हा सुई घालायची आणि पुन्हा एक नवीन टाका विणायचा याप्रमाणे. पहिला टाका पाठीमागून सुलट विणायचा. हे जे नवीन विणलेले टाके आहेत किंवा काढलेले आहेत ते या एका टाक्यावरून याप्रमाणे काढून टाकायचे. पुढचा टाका पाठीमागून सुलट. हे शेवटपर्यंत विणत जायचं आहे. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. शेवटीही याचप्रमाणे येईल. शेवटचा टाका एजिंगचा आहे. एजिंगचा टाका सुलटच विणायचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला. पहिला टाका एजिंगचा आहे. यानंतर धागा आत घ्यायचा, एक टाका याप्रमाणे आठी घ्यायची आणि उलट विणायचा. आता रिपिटेशन सुरू होईल. हे जे दोन टाके आहेत यामध्ये दुसऱ्या टाक्यामध्ये याप्रमाणे सुई घालायची. हे पहा, त्यानंतर पहिला टाका याप्रमाणे या सुईवर घ्यायचा, याप्रमाणे हा टाका विणायचा, त्यानंतर पहिला टाका विणायचा आणि मग काढून टाकायचा. हेच रिपीट करत जायचं आहे. याप्रमाणे दुसरा टाका पहिल्यांदा घ्यायचा, पहिला टाका याप्रमाणे येईल. हे दोनही टाके उलट विणायचे, अटी मात्र याचप्रमाणे घ्यायची. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. टाक्यांची स्थिती आपण बदलत आहोत इथे, किंवा टाक्यांचा क्रम इथे बदलत आहोत आपण. दुसरा टाका पहिल्यांदा विणत आहोत आणि पहिला नंतर विणत आहोत. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. इथे रिपिटेशन संपलेलं आहे. यानंतर हा एक टाका राहतो तो उलट विणायचा. शेवटचा टाका एजिंगचा आहे तो सुलटच विणायचा. दुसरी ओळ पूर्ण झाली. याच दोन ओळी पुन्हा पुन्हा विणल्या की ही सुंदर डिझाईन बनते. खूप सुंदर दिसते ही वीण. थोडीशी स्ट्रेच होते. ही वीण जाड किंवा बारीक लोकरमध्ये सुद्धा खूप छान दिसते. फक्त सुया मात्र जाड वापरायच्या आहे. ही वीण तुम्ही शालसाठी, स्कार्फसाठी, स्टोलसाठी, पोंचोसाठी, shrugसाठी, जाकीटसाठी, लेडीज स्वेटर्स, बाळाचे स्वेटर्स यासाठी वापरू शकता. याचं ब्लँकेटही छान दिसतं. तर आशा आहे की ही डिझाईनसुद्धा तुम्हाला नक्की पसंत येईल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.